दिनांक तेवीस रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं बंदोबस्त चाखणी केलेली आहे आपल्याकडे एकूण पाच विधानसभा मतदार क्षेत्र आहेत आणि पाच ठिकाणी मतदान मोजणी होणार आहे ह्या बंदोस्तसाठी एकूण शंभर अधिकारी सातशे पोलीस कर्मचारी त्याचबरोबर आपल्याकडं अगोदरच कार्यान्वित असलेल्या एकूण सहा कंपन्या असा बंदोबस्त तैनात केलेला आहे या बंदोस्तामध्ये आम्ही काही ठिकाणी जे मार्ग आहेत ते वळवण्यासाठी प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना पाठवले होते आणि त्यांनी त्याला मान्यता दिली आहे काही ठिकाणी आपल्याला बंदोबस्तामध्ये नियोजन करताना वाहनांचं पार्किंग सुद्धा नियोजन त्यासाठी करावं लागणार आहे आणि त्या संदर्भातल्या सविस्तर सूचना त्या त्या ठिकाणचे अधिकारी त्या ठिकाणचे आमचे एस डी पी ओ हे सगळं नियोजन करणार आहेत प्रतिबंधात्मक आदेश या कार्या कामामध्ये लागू असणार आहेत याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लाऊडस्पीकरचा वापर करताना कुठल्याही प्रकारचा जमाव जमवताना त्या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांची परवानगी घेणं आवश्यक असणार आहे लाऊडस्पीकरची परवानगी पोलीस ठाण्याच्याकडनं दिली जाणार आहे त्यामुळं या संदर्भातली सर्व काळजी पोलीस विभागाने घेतलेली आहे मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की ह्या कालखंडामध्ये पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं त्यांच्या नियमांचं आणि त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करावं अशा प्रकारचं आवाहन करतो धन्यवाद